STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मंगेश कांबळे, प्रतिनिधी, सांगली. शक्तिपीठ महामार्गाचे गव्हाण अग्रणी नदीत केले विसर्जन. तासगाव गव्हाण येथील अग्रणी नदीत शक्तिपीठ महामार्ग व भ्रष्टाचाराच्या भूताचे गाठोडं प्रतिकात्मक पुतळ्याच्या स्वरूपात विसर्जन करण्यात आले. शासनाने लादलेला, कुणाचीही मागणी नसलेला शक्तिपीठ महामार्ग शेतकऱ्यांनी विसर्जन करून शासनाला इशारा दिला. शासनानेही शक्तिपीठ महामार्ग रद्दच करावा, असे न झाल्यास शक्तिपीठ महामार्ग रद्दच करायला आम्ही भाग पाडू. यावेळी बाधितांनी जोरदार घोषणाबाजी करत शक्तिपीठ महामार्गाच्या प्रतिकात्मक पुतळ्याची मिरवणूक काढून गव्हाणच्या अग्रणी नदीत विसर्जन करण्यात आले. रद्द करा, रद्द करा, शक्तिपीठ रद्द करा, देणार नाही, देणार नाही, शक्तिपीठला एक इंचही जमीन देणार नाही, शेतकरी एकजुटीचा विजय असो, विसर्जन, विसर्जन, शक्तिपीठ महामार्गाचे विसर्जन अशा जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शासनाला शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू दिसत नाहीत. गेली दीड वर्षापासून शेतकऱ्यांनी फोडलेला टाहो ऐकू येत नाही. शेतकऱ्याच्या बाबतीत शासन दगड झाले आहे. म्हणून आज शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी दगड झालेल्या शासनाची पूजा आरती करण्यात आली. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या बॅनरखाली गेली दीड वर्षापासून बारा जिल्ह्यातील बाधित शेतकरी भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली संघर्ष करीत आहेत. शक्तिपीठ महामार्ग रद्दच करण्यासाठी बाधित शेतकऱ्यांनी हजारो हरकती संप संबंधित भूसंपादन अधिकारी यांच्याकडे दिलेल्या होत्या. त्यावर सुनावणीत प्रांताधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या हरकती फेटाळल्या आहेत. शेतकऱ्याचे म्हणणे ऐकून न घेता दडपशाहीने मोजणी करण्याचा घाट शासनाकडून घालण्यात आला होता. सांगली जिल्ह्यातील तसेच इतर जिल्ह्यातील सर्व बाधित शेतकऱ्यांनी मोजणी अधिकाऱ्यांना हाकलून देत प्रचंड विरोध करीत मोजणी होऊ दिली नाही. शासनाला वारंवार निवेदने देऊनही शासन दडपशाही करीत आहे. सर्व बाधित शेतकरी यांच्याकडून शासनाचा निषेध करण्यात आला. राज्य संपर्क प्रमुख शरद पवार गव्हाण व बाधित शेतकरी यांनी लक्ष्मी मंदिर अग्रणी नदी गव्हाणमध्ये शासनाच्या धोरणाचा निषेध करीत अनंत चतुर्दशी दिवशी आज शक्तिपीठ महामार्गाचे विसर्जन करून शासनाला इशारा देण्यात आला. आम्ही शक्तिपीठ महामार्ग विसर्जन करून आमच्याकडून हा महामार्ग रद्दच केला आहे. तुम्हीही शेतकऱ्यांच्या मागणीचा सन्मान करून शक्तिपीठ महामार्ग रद्दच करावा, असे न झाल्यास येणाऱ्या काळात अतितीव्र आंदोलन करण्यात येईल. कुणीही मागणी न केलेला, गरज नसलेला, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा, शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा, रत्नागिरी रा नागपूर राष्ट्रीय महामार्गाला समांतर असताना नदीकाठावरील गावांना पुराचा प्रचंड मोठा धोका वाढवणारा हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा.
मराठा स्वराज्य संघाचे संस्थापक अध्यक्ष महादेव बापू साळुंके, काँग्रेस किसान आघाडीचे सांगली जिल्हाध्यक्ष ज्योतिराम जाधव, गव्हाणचे सरपंच हणमंत पाटील, माजी उपसरपंच दत्ता पवार, माजी चेअरमन मच्छिंद्र पवार यांनी आंदोलनास पाठिंबा दिला. यावेळी नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष राज्य संपर्क प्रमुख शरद पवार गव्हाण, राज्य प्रवक्ता दत्तात्रय पाटील, जिल्हाध्यक्ष घनश्याम नलावडे, कार्याध्यक्ष भूषण गुरव, विष्णू सावंत, हणमंत सावंत, पैलवान गजानन सावंत, गजानन पाटील, माणिक यादव, सागर यादव, वामन कदम, शिवाजी शिंदे, सुनील कांबळे, गजानन पाटील, राहुल जमदाडे, रमेश कांबळे, सुभाष जमदाडे, श्रेयश लांडगे, धनाजी पाटील, रफिक मुलानी, जगन्नाथ पाटील, नवीन पाटील, महादेव नलावडे व संघर्ष समितीचे पदाधिकारी, इतर बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. STAR INDIA NEWS MARATHI मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, शेतकरी एकजुटीचा.
नागपूर गोवा शेतकरी स- बाधित संघर्ष समिती यांच्या वतीनं आज गणेश विस- विसर्जनाचं औचित्य साधून आज शक्तिपीठ महामार्गाचं विसर्ग विसर्जन करायचं या सर्व बारा जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी ठरवलं. त्याप्रमाणे आज इथं सर्व शेतकऱ्यांच्या उपस्थितीत इथं गावांमध्ये लक्ष्मी मंदिर शेजारी गावांच्या अग्रणीत या शक्तिपीठचं विसर्जन करण्यात आलेलं आहे. हा इशारा म्हणजे शासनाला असा आहे की आज हे शेतकऱ्यांनी विसर्जन केलेलं आहे आणि तुमच्या डोक्यातूनही या शक्तिपीठचं विसर्जन करावं ही माननीय फडणवीस साहेबांना आमच्या या शेतकरी बाधित शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे. आणि हा शेतकरी शेतकरी बाधितांचा लढा गेले दीड वर्ष झालं आज आमचा शेतकरी अविरतपणे लढत आहे आणि लढत राहील. आणि हा शेवटच्या टोकापर्यंत शक्तिपीठच्या महामार्गाची अधिसूचना रद्दची निघत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील आणि शासनाने हा रद्द करावा ही विनंती.